सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्याची शपथ घेऊन नरेंद्र मोदी नवा इतिहास रचतील. मात्र भाजपकडे स्पष्ट बहुमत नसल्यानं येणाऱ्या मंत्रिमंडळात भाजपला आपल्या मित्रपक्षांना जास्तीत जास्त मंत्रिपदं सोडावी लागणार आहेत. nitish kumar आणि चंद्राबाबू या चालून आलेल्या संधीचं सोनं करून जास्तीत जास्त कॅबिनेटवर दावा करतीलच. पण यात इंटरेस्टिंग ठरणार आहे ते म्हणजे महाराष्ट्रातून नक्की कोणत्या खासदाराला मंत्रिपदाची लॉटरी लागणार याची. आधीच राज्यातील भाजपचा विजयाचा स्ट्राईक रेट कमी आहे, त्यातही शिंदे आणि अजितदादा वाटेकरी असल्यानं मंत्रिपद देण्यासाठीचा क्रायटेरिया कसा लावायचा ही भाजपसाठी सर्वात मोठी डोकेदुखी ठरणार आहे. पण जरा नीट अंदाज घेतला तर यातली काही नावं आपल्याला हमखास सांगता येतील की ज्यांच्यावर मंत्रिपदाची मोहर ही नक्कीच लागणार आहे. महाराष्ट्रातील गंडलेलं राजकारण पुन्हा रुळावर आणण्यासाठी मंत्रिपद वाटपात भाजप कशी खेळी करू शकतं? मोदींच्या मंत्रिमंडळात यंदा आपल्याला महाराष्ट्रातून कोणती नवी नावं शपथ घेताना दिसतील याचाच घेतलेला हा अचूक अंदाज. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. करंट स्टेटसमध्ये मोदी सरकारच्या मंत्रिमंडळाचा विचार केला तर यामध्ये नारायण राणे, नितीन गडकरी आणि पियुष गोयल या तिघांना कॅबिनेट मंत्रिपद, तर कपिल पाटील, भारती पवार, रावसाहेब दानवे, भागवत कराड, रामदास आठवले हे पाच जण राज्य मंत्रिपदावर होते. यापैकी महाराष्ट्रातील तीन विद्यमान मंत्र्यांनाच पराभवाची धूळ चाखावी लागल्यानं मंत्रिपद देताना अनेक बारीक सारीक बाबींचा विचार केला जाऊ शकतो. त्यातलाच महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे तो म्हणजे मराठा चेहरा असण्याचा. मनोज जरांगे फॅक्टर वर्कआउट झाल्यानं महाराष्ट्रात भाजपला अवघ्या नऊ जागांवर आपला गाशाळ गुंडाळावा लागला. आपल्याकडून दुरावलेला याच मराठा समाजाचा राग शांत करण्यासाठी एक मराठा खासदाराला मंत्रिपदाची खुर्ची देणं भाजपला गरजेचं आहे. भाजपकडे महाराष्ट्रातून नारायण राणे, udayanraje bhosle, murlidhar mohol, स्मिता वाघ यांचा विचार मंत्रिपदासाठी होऊ शकतो. यात नारायण राणे हे आधीच राज्यसभेतून केंद्रीय मंत्रिमंडळावर होते, पण मराठा आरक्षणाच्या वेळेस मनोज जरांगे पाटलांच्या विरोधी घेतलेली भूमिका आणि मराठा समाजाच्या राजकारणावर कंट्रोल नसल्यानं राणे यांना केवळ मराठा अस्मितेसाठी मंत्रिपदावर घेतली जाण्याची शक्यता फारच कमी आहे. मोहोळ हे पश्चिम महाराष्ट्रातील आणखीन एक नाव, पण पहिलीच टर्म आणि पुणे शहराच्या बाहेर फारसा प्रभाव नसणं यामुळे मोहोळ यांचं नाव या स्पर्धेतून आपोआपच साईडलाईनला पडतं. स्मिता वाघ या देखील स्थानिक महाजन आणि इतर नेत्यांनी फोर्स लावून निवडून आणल्यानं भाजपकडे एकच पर्याय उरतो तो म्हणजे उदयनराजे यांचा. राजेंना मंत्रिपद देऊन महाविकास आघाडीला मराठवाड्यातून आणि पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यातून मिळणारा मराठा समाजाचा सपोर्ट भाजप आपल्याकडे वळतं करून घेऊ शकतो. सोबत पश्चिम महाराष्ट्रातून झालेल्या पडझडीला राजेच एकमेव पर्याय असल्यानं साताऱ्यात कॅबिनेट मंत्रिपद मिळण्याची शक्यता यावेळी जरा जास्तच आहे. एस सी आणि एस टी समाजासाठी राखीव असणाऱ्या तब्बल नऊ जागांपैकी अवघ्या पालघरच्या हेमंत सावरांच्या रूपानं भाजपला आणखीन एक विजय मिळवता आल्यानं त्यांची मंत्रिपदावर लॉटरी लागू शकते. स्पर्धेत उमेदवारच नसल्यानं आठवले ही यंदा मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसण्याचे सर्वाधिक चान्सेस आहेत. महाराष्ट्रात भाजपकडे ओबीसींचा पक्ष म्हणून बघितला जातो, पण धार्मिक ध्रुवीकरणाच्या नादात या हक्काच्या समाजाची नाराजी भाजपला ओढून घ्यावी लागली. आता हेच वातावरण शांत करण्यासाठी अनुप धोत्रे आणि रक्षा खडसे एवढेच दोन पर्याय पक्षाकडे उरतात.
धोत्रे यांची पहिली टर्म, त्यात त्यांचा मंत्रिपदासाठी विचार झाला तर पक्षावर घराणेशाहीचा आरोप होऊ शकतो. अर्थात हे भाजपला निश्चितपणे परवडणार नाहीये. त्यामुळे ओबीसी आणि महिला हे दोन्ही समीकरण लक्षात घेता रक्षा खडसे यांचं नाव मंत्रिपदासाठी कन्फर्म समजलं जात आहे. आता पाहूयात शिंदेच्या शिवसेनेला किती जागा सुटतील याबद्दल. मोदी सरकारचा सध्याचा मंत्रिपदासाठीचा फॉर्म्युला बघितला तर शिवसेनेला दोन मंत्रिपद फिक्स मिळणार आहेत. यापैकी पश्चिम महाराष्ट्रातून श्रीरंगाप्पा बारणे, धैर्यशील माने तर मराठवाड्यातून Sandipan Bhumre यापैकी एका नावाचा विचार केला जाऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रापेक्षा शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या मराठवाड्यातून शिंदे गटाचा पुरता बाजार उठला. त्यामुळे पुन्हा एकदा या भागातून शिवसैनिकांची पकड मजबूत करण्यासाठी मंत्रिपदासाठी शिंदे भुमरेंचं नाव पुढे करू शकतील. शिवसेनेचं राजकारण हे मुंबईवर जिवंत आहे हे वेगळ्या भाषेत सांगायची गरज नाही. या पट्ट्यातून ठाकरेंच्या बाजूने असणाऱ्या सहानुभूतीचा मोठा फटका शिंदे सेनेला बसेल असं वाटत असताना ठाणे कल्याणच्या बालेकिल्ल्यांसह रवींद्र वायकरांची सीटही काटावर का होईना पण जिंकून आणण्यात शिंदेंना यश आलं. आता यात वायकरांच्या पक्षनिष्ठेचा विचार करता त्यांच्या मंत्रिपदाचा प्रश्नच उद्भवत नाही. तर नरेश म्हस्के नवखे असल्यामुळं तर श्रीकांत शिंदेंना उमेदवारी दिल्यास घराणेशाहीच्या आरोपांना तोंड द्यावं लागल्यामुळं शिंदेंनी राज्यसभेवर पाठवलेल्या मिलिंद देवरा यांचा मंत्रिपदासाठी विचार करू शकतात. देवरांच्या रूपानं मुंबईची बिझनेस लॉबी कंट्रोलमध्ये राहू शकल्यानं देवरा यांना मंत्रिपद फिक्स समजलं जात आहे. आता बोलूयात अजित पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल. अजित पवारांनी मिळवलेल्या चारही जागा प्रतिष्ठेच्या बनवल्या, पण यातून तटकरेंनी रायगडमधून विजय मिळवत कशीबशी लाज राखली. त्यामुळे तटकरे यांच्याच गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल हे फिक्स समजलं जात आहे. थोडक्यात काय, मंत्रिपद देण्यासाठी मोदी सरकारची तारेवरची कसरत होणार असली तरी महाराष्ट्रातून मंत्रिपदासाठी येणाऱ्या काळात इंटरेस्टिंग नावं समोर येतील एवढं मात्र नक्की. बाकी महाराष्ट्रातून कोणत्या खासदाराला तुम्हाला मंत्रिपदावर बघायला आवडेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.